या राज्यसत्तेमध्ये काही होऊ शकत आणि म्हणून दक्षता म्हणून मी त्यांना असं म्हटलं की तुम्ही असणार पंक्तीमध्ये जेवा कारण का पंक्तीतल्या एवढ्या मोठ्या जेवणामध्ये कोणाला काही करता येत नाही अशी परिस्थिती माझ मी प्रामाणिक मी अगोदरपासून म्हणतोय की सरकार प्रामाणिकपणे त्या ठिकाणी राहिली पाहिजे तुम्हाला एवढ्या लवकर तोडगा काढता येणार नाही सुप्रीम कोर्टाने जाहीर केल्यानंतर तुम्हाला तो तोडका काढायचा असेल तर व्यवस्थित रीत्याने तोडका काढला पाहिजे आणि त्याच्यासाठी वेळ दिला पाहिजे आता सुद्धा जे असणार डेटा कलेक्ट केला जातोय तो डेटा कलेक्ट करत असताना एवढ्या चुका केल्या जातात आहेत की त्याची विचारायला सोय नाही आहे म्हणजे एकंदरीत हा डेटा जो आहे तो डेटा ज्याला आपल्याला म्हणता येईल की मॅन्युप्युलेटेड आहे अशा पद्धतीने कोर्टाने स्टॅम्प मारला तर वेगळा त्या होऊ वेगळा अर्थ त्या ठिकाणी नेऊ नये मी जनांगे पाटील आणि इतर असणारे हे जे सगळे गरीब मराठा जो आहे त्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की आरक्षण द्यायचं असतं तर ह्याच्या अगोदर आरक्षण दिला देता आला असतं सत्तेवरची माणसं तीच आहेत त्याही वेळेस तीच होती आणि आजही तीच आहे त्यांना आरक्षण द्यायचं नाही तुम्ही लाख काय दहा लाख लोकं उतरली उद्या एक कोटी लोक जरी उतरली तरी हे आरक्षण देणार नाहीत त्याच्यामुळे माझं असणारा जहांगे पाटील यांना असणार म्हणणं की शेवटचा खिडकी जी शिल्लक आहे मराठा समाजाला आरक्षण देण्याची कायदेच्या दृष्टीने ती ह्या सरकारकडून असणारा बंद करून घेऊ नका ती जर बंद केली तर याच्यापुढे असणारं मराठा समाजाचं आंदोलन जे आहे कितीही केलं तरी कायदेशीर बसवता येणार नाही कारण का आत्ता जे सत्तेमध्ये बसलेले आहेत त्यांची मानसिकता नाही की इथल्या असणाऱ्या रयतेतल्या मराठाला आरक्षण द्यावं ही त्यांची मानसिकता नसल्यामुळे जरांगे पाटलांचं आंदोलन ती शेवटची खिडकी बंद करण्याच्या दृष्टिकोनातून आहे आणि म्हणून कालच्याच प्रेस कॉन्फरन्स मी असं म्हणालो होतो की जरांगे पाटील यांनी अण्णा पाटलापासून ते असणारं खेडेकरांपर्यंत सगळी मराठा समाजाची आंदोलनं इथल्या निजामी मराठ्यांनी जिरवलेली आहेत तुमचं आंदोलन हे जर जिरवायचं नसेल तर राजकीय दृष्टिकोनातून दोन हजार चोवीस जे लोकसभेचं निवडणूक आहे त्याची भूमिकेबद्दल त्यांनी विचारणा केली पाहिजे पाठिंबा दिलाच आहे आल्यापासून असं आहे काय मी फार विद्वानांवरती बोलत नसतो कारण का मी एक सर्वसामान्य माणूस आहे त्यांना सल्ला पण दिला चार जणांमध्ये हो माझं सर मला आता खुलासा विचारला जातोय की हा सल्ला तुम्ही का दिला तर मी एवढ्यासाठीच म्हणतो की माझ्या कालावधीमध्ये पोट साफ करायचं असेल तर पर्गुलेक्स घेतला जातो आता त्याच्यावरती नवीन निघालेला आहे कोणा तुम्ही चार जणांमध्ये बसला तर परगुलेक्स टाकणं सोपं जातं चार जणांना जुलाब लागतात त्यांनी हॉस्पिटलमध्ये गेलं की आपला असणारा आहे तेव्हा अशा पद्धतीचा काही खेळ होऊ नये हे राज्यसत्ता आहे या राज्यसत्तेमध्ये काही होऊ शकतं आणि म्हणून दक्षता म्हणून मी त्यांना असार म्हटलं की तुम्ही असार पंक्तीमध्ये जेवा कारण का पंक्तीतल्या एवढ्या मोठ्या जेवणामध्ये कोणाला काही करता येत नाही अशी परिस्थिती आहे जरांगेने हे असे म्हटले की मुख्यमंत्री आता तोंड लपून बसलेत आणि एवढं मोठा आंदोलन राज्यात सुरु असताना मुख्यमंत्री शेतात जाऊन बाईट देत आहेत आणि चर्चा कराय वेगळी पाठवत आहेत सरकार पाटी मागे झाले का जरांगेच्या म्हणजे मी असं एवढंच म्हणणार आहे की शासनाने प्रामाणिकपणे जरांगेशी जरांगे, जरांगे पाटलांशी बोलावं आलेल्या मासशी त्यांनी बोलावं की आमची इच्छा आहे तुम्हाला द्यायला पण आम्हाला किती वेळ लागेल हे जे चॉकलेट देण्याचं जे राजकारण चाललेलं आहे त्याच्यातून चिड अजून निर्माण होते अशी परिस्थिती आहे की या चिडेतून उद्या काही घडेल हे सांगता येत नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका